येवल्यातील बौद्धांच्या स्मशानभूमीकडे पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष, भर पावसात अंत्यविधी, स्थानिकांचा नाराजीचा सूर. येवला शहरातील भीमाला येथे बौद्ध समाजाचे निर्वाणपथ म्हणजे स्मशानभूमी असून येथे सुविधांचा अभाव दिसून आला. म्हणून येवला पालिका प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून बौद्धांच्या स्मशानभूमीमध्ये ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण व्हावं म्हणून निवारा शेड तसेच नागरिकांना बसण्यासाठी आसन व्यवस्था, लाईट तसेच संरक्षक भिंत बांधकाम करून देण्याची मागणी येवला नागरिक नगरपालिका प्रशासनाकडे निवेदनाद्वारे बौद्ध समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. येथील आंबेडकर चळवळीचे धोंडीराम पडवळ यांचे चौदा जुलै रोजी निधन झालं असता अंत्यविधी करताना भर पावसात चिता पेटणं अशक्य झाल्यानं पंचेचाळीस लिटर डिझेल वापरून पावसाशी सामना करत नातेवाईकांना व नागरिकांना त्रास सहन करावा लागला. अशावेळी नागरिकांमध्ये पालिका प्रशासनाविरोधात संताप निर्माण होत फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात अशी दयनीय अवस्था होत असेल आणि लोकप्रतिनिधी व पालिका प्रशासनाकडून समाजाची क्रूर चेष्टा होत असेल तर या संदर्भात जाब कुणाला विचारायचा? एकीकडे दोन हजार बावीसमध्ये या स्मशानभूमीच्या दुरुस्तीसाठी चौतीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये निधी मंजूर झाल्याची चर्चा बौद्ध समाजाच्या लोकांपर्यंत येऊन पोहोचली होती, परंतु अद्यापही स्मशानभूमी दुरुस्तीचं काम झालं नसल्यानं संबंधित निधी कुठे गेला म्हणून बौद्ध समाजाच्या वतीनं तीव्र नाराजी व्यक्त करत येवला नगरपालिका प्रशासनाने तात्काळ स्मशानभूमी दुरुस्त करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. म्हणून निवेदन उपमुख्य अधिकारी यांना देण्यात आले आहे.